रस्ता वहिवाटीचा आहे, त्या वहिवाटीचा रस्त्यावरून सहा महिने तुम्ही ये जा केलेली आहे तर त्या रस्त्याला कुणीही अडवू शकत नाही. जर तुमच्या कुठल्या शेतकऱ्यांनी अडवलेला असेल तर तुम्ही तहसीलदारांकडे मागणी करणं गरजेचं आहे. ज्या त्या रस्त्यावरून ज्यांना उपयोग होतो ये जा करण्यासाठी तहसीलदारांकडून तुम्हाला तुमचा जर का निकाल झाला तरी सुद्धा शेतकरी अडवणूक करत असतील तर एस पी ऑफिसला पोलीस प्रोटेक्शनसाठी थोडंफार मानधन भरावं लागतं. ते मानधन भरून घेतलं की मला सांगा, तुम्हाला पोलीस प्रोटेक्शनमध्ये तो रस्ता खुला करून देण्यात येईल. भाळवणी कोळेगावचं आमदारांनी सांगितले की डांबर मारलेलं नाही, तर जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे आणि कुठल्या खात्यात तो रस्ता मोडतो, सार्वजनिक बांधकामकडे आहे का जिल्हा परिषद बांधकामकडे आहे तेवढं मला कळवा, जेणेकरून संबंधित अधिकाऱ्याला मला सांगता येईल. भगीरथ विजेची कुणीही मागणी केली नाही, ती जरी मागणी असेल किंवा घरगुती लाईट, सिंगल फेज लाईट ही मागणी जर कोणाची असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही मागणी संबंधित एम एस सी बी ऑफिसला करा, कागदपत्राची कागदपत्राचा पाठपुरावा करा आणि मला सांगा, ते आपण लवकरात लवकर देऊ. ॲडिशनल डीपीची बरीचशी मागणी तुम्ही अगोदरही केलेली आहे, निधी उपलब्ध झाल्यानंतर तो आपण त्या गोष्टी करूया. त्याचबरोबर माझ्याकडून माझ्या जे काही सोशल मीडियाचा हँडल सांभाळतात म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्रामचं, आणि चुकून एक पोस्ट पडली होती की इथलं ग्रामीण रुग्णालय हे बंडी शेगावला स्थलांतरित करण्यात आलं, ते तुमच्या गावामध्ये पोस्ट फिरली आणि त्याच्यावरून गोंधळ उडाला. तर तिन्ही अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये मी स्वतः मागणी केलेली, तिची भाषणं तुमच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पडली असेल. त्याचबरोबर मी तानाजी सावंत साहेब आरोग्यमंत्री असताना मी स्वतः पत्रव्यवहार केला होता आणि आपल्या पत्रव्यवहाराला यश आलं. जयंतभाईंनी ती मागणी केली होती पक्षाचे सरचिटणीस विधान परिषदेत आमदार असताना, आणि आपल्या इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालयामध्ये रूपांतर करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. तुमचं ग्रामीण रुग्णालय कुणीही स्थलांतरित करणार नाही. चुकीची एखादी आमच्याकडून पोस्ट पडली असेल.